थांबा रे, थांबा रे, ओ भाऊ, थांबा रे. बहीण, ओ बापरे, कोणा पोटे गाडी चालवतोस भाऊ? काय खरं शे भाऊ, आटे बट पोरीस म्हणजे. बहीण, पोरे सगळे दिकी राहणार नाही भाऊ. बहीण, बेकार काम आहे. का बाबा, आटे एसटी कत भेटी? ओ बापरे, बहीण, दौडी गु मी. काही समजी राहणार नाही आटे. ओ शन्या रोडा आट, सोन्या म्हणे, आटे मजूर देखा सारखं म्हणे, आटे देखना पडी बरं. ओ बा, भाई जो काही मी दांडगे शे भाऊ. सोन्या सांगी आता, मजूर दांडगे शे म्हणे, बहीण खरं शे बरं.
Photo, photo shoot, photo.
का दादा, दोन तीन फोटो काढी देशान का? हा, हा का, काढा बरं नेमन. हा, ल्या. ओ बापरे, चाली चाली बटा लंबा लाग भाऊ. बहीण बेकार काम शे भाऊ. ओ वा.
ओके, इकडे बघा, स्माइल, स्माइल.
ओ भाऊ, नेमन नेमन काढ बरं. घरवालासले एकदम आवडायला पाहिजे. हा, काढ. हॅलो. ओ सोन्या, आठ इंग्लिश लोक येलेत रे भाऊ. बहीण भलता गोरा चिटिंग येत त्या. बहीण भलता मजा ना त्या. भाई तू ना नी.
त्या हातातली पिशवी ठेवा खाली, खाली ठेवा.
असं आहे का? बहीण मला काही समजत नाही भाऊ. नेमन नेमन काढ.
स्माइल, इकडे बघा.
बैजू, आपला कडला पोरेसले पोरी भेट राहणार आणि आटे इथं तो अंडा पोरीले फिरात. बेकार काम झालं. बहीण डोकं चालत नाही आटे डायरेक्ट. दादा, कितला महिनात? 10 रुपये का? बापरे, गच्ची मागशे भाऊ. तेच कर दिकी राहणार नाही भाऊ. थोडा आड पडू दे. ओ बापरे, बेकार कालवाला जीव करा ना भाऊ. फाटली का तसं आटे रे, हा? ओ, खानदेशी कट्टा. ओ बापरे, खानदेशी माणूस देखी ना वाटत. भाई, अशी वरणबट्टी बरं ना, एक नंबर. जाई देखस बरं, जाई देखस.
या दादा, या, या.
या. दादा, आपला बा खावाल काय काय?
आपला बा वरणबट्टी वांगानी भाजी आहे, स्पेशल शेवनी भाजी आहे आणि खानदेशी स्टाईल मधली पाटोडीन भाजी आहे. आणि तोंड जर तिखट होय ना, तर गोड करायला खीरपुरी बी आहे.
असं आहे का? बैजू घर सारखंच आहे ना?
हा, बटा दादा, तुम्ही बटा.
हा, बटा, बटा. तवे जो पुणा मेसू, तवे तवे ना खानदेशी कट्टावर जेवसू, एक नंबर जेव आहे ना भाऊ.